नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता यानंतर कुणालाच असं बसून फरशी पुसण्याची गरज पडणार नाही, कारण आज मी तुमच्यासोबत भरपूर अशा महत्त्वाच्या दोन पद्धती या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला जी पद्धत वाटेल ती तुम्ही वापरू शकतात. आता बऱ्याच महिला अशा कपड्याने खाली बसून फरशी पुसत असतात आणि त्यामुळे आपले गुडघे दुखतात, कमरदुखीचा त्रास होतो. तर असं होऊ नये यासाठी आज मी अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. दोन पद्धती या ठिकाणी दाखवणार आहे, तुम्हाला जी कुठली पद्धत आवडेल ती तुम्ही वापरू शकता. तर बघा, या ठिकाणी मी पहिली पद्धत तुम्हाला दाखवते, ती म्हणजे प्लॅस्टिकच्या बॉटलपासून आपण या ठिकाणी आज फरशी पुसण्याचं जे अवघड काम आहे ते सोपं कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी बघा, मी माझ्याकडे एक पिलो होती आणि जिचं की कवर खराब झालेलं आहे. आता तुमच्या देखील घरामध्ये नवीन पिलो तुम्ही घेऊन येत असाल आणि हे जुनं pillow cover तुम्ही जर टाकून देत असाल तर अजिबात टाकू नका. तर बघा, आज मी या पिलो कवरपासून अतिशय सुंदर असं mop तयार करणार आहोत. समजा तुमच्याकडे pillow cover नसेल तर तुम्ही एखादा जुना असा टी शर्ट घेऊ शकतात किंवा असा जुना कपडा असेल तुमच्याकडे तो जरी वापरला तरीही चालेल. कुठलाही कपडा जुना तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे प्लॅस्टिकची बॉटल आणि बघा, प्लॅस्टिकच्या बॉटलचा हा जो वरचा जो भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघा, मी या ठिकाणी प्लॅस्टिकच्या बॉटलचा वरचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हा जो भाग आहे तो कुठल्याही कपड्याचा असा खालच्या साईडने आपल्याला व्यवस्थित लावायचा आहे, ज्या पद्धतीने मी लावला आहे त्या पद्धतीने. आणि कुठलीही एखादी दांडी घ्यायची आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित याला फिक्स लावायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी आता हे जे आहे आपलं सुंदर आणि छोटूसं mop तयार झालेलं आहे. आता बऱ्याच जणांची परिस्थिती नसते की ते वेगवेगळे असे mop खरेदी करू शकतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना mop घेण्याची परिस्थिती आहे, ज्यांना हे अवघड वाटते, म्हणजे असं व्यवस्थित वाटत नसेल, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी पुढे एक पद्धत दाखवणार आहे. तुम्ही त्या पद्धतीने देखील फरशी क्लीन करू शकता. तर बघा, जी पिलो आहे, पिलो कवर्सला देखील आपल्याला अशा पद्धतीने जो बॉटलचा खालच्या साईडने भाग लावायचा आहे आणि वरच्या साईडने दांडीमध्ये आपल्याला ती बॉटल व्यवस्थित फिक्स करायची आहे. यामध्ये आपल्याला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा एखाद्या दोरीने सुद्धा पॅक करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला एखादी दांडी घ्यायची आहे आणि यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे अडकवायचे आहे. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आता ज्यांना वाटते की हे व्यवस्थित नाही आहे किंवा आपण एवढं हलक्या क्वालिटीचं कसं वापरायचं वगैरे, त्यांच्यासाठी देखील मी पुढे एक ऑप्शन ठेवलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, या ठिकाणी मी एक पार्सल ऑर्डर केलं होतं, ज्याचा की पूर्ण रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. म्हटलं चला की तुम्हालासुद्धा कळेल की नेमकं हे कसं निघतं किंवा कशा प्रकारे असतं आणि याचा की आपल्याला फरशी पुसण्यासाठी खरंच खूप फायदा होणार आहे. आता ज्यांना हे मी पुढे याआधी जे दाखवलं टूल्स तयार करून प्लास्टिकच्या बॉटलचा यूज करून, आता बऱ्याच जणांना वाटतं की आपण एवढं किचकट कसं करायचं, म्हणजे खूप असं गरीब झाल्यासारखं वाटतं त्यांना, तर त्यांच्यासाठी ही पण ट्रिक खूप छान आहे. तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला हे पूर्ण ओपन करून दाखवत आहे. अगदी कमी किमतीमध्ये मी हे घेतलेलं आहे, जेणेकरून मी तुम्हालासुद्धा हे घ्यायला सांगते, कारण खूप कमी किंमत आहे. तसंही आपण पूर्ण mop जर खरेदी करायला गेलो तर आपल्याला हजाराच्या खाली जो मोठावाला mop असतो बघा बकेटवाला, तो हजारच्या खाली तर अजिबात मिळत नाही. आणि त्यापेक्षा जर तुम्ही हे घेतलं तर नक्कीच तुमचा खरंच खूप फायदा होणार नाही. अशा प्रकारे 3 वस्तू यामध्ये मला मिळालेल्या आहे. आता बघा मी सर्व ज्या वस्तू आहे तुम्हाला स्वतः इथे जॉईन करून दाखवत आहे. अगदी सोपं आहे जॉईन करायचं, काहीच अवघड नाही आहे, परंतु खूप कामी येणारी ही वस्तू आहे, त्यामुळे तुम्ही याला नक्की घेऊ शकता. आणि मी याला मेशोवरतून घेतलेला आहे, खूप छान क्वालिटीमध्ये मला हे रिसीव्ह झालेलं आहे. तर बघा आता याचा वापर कसा करायचा, तर बघा आता हा खालचा जो भाग आहे तो आपण काढू शकतो, याला व्यवस्थित वॉश करू शकतो, पुन्हा वाळवून याला आहे असंच फरशी पुसण्यासाठी वापरू शकतो. आणि खालचा जो बघा भाग जो आहे तो पूर्ण रोटेट होतो, म्हणजे आपण कुठल्याही दिशेला याला रोटेट करू शकतो. आता ही जी बॉटल आहे त्याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. तर बघा या ठिकाणी ही जी बॉटल आहे त्यामध्ये आपण आपलं म्हणजे फिनेल वगैरे काय जे आपण फरशी पुसण्यासाठी काय औषध वापरतो ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. वेगळ्या बकेटमध्ये पाणी घेऊन फरशी पुसण्याची अजिबात गरज नाही. खरंच हा फायदा खरंच खूप छान आहे की आपल्याला दरवेळेस बकेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यानंतर फरशी पुसावं लागतं, मग अशा वेळेस आपला टाईमसुद्धा जातो आणि ते काम देखील खूप कंटाळवाणं वाटत असतं. तर आजपासून तुम्हाला हे अजिबात करण्याची गरज नाही. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मिळतंय तर मग तुम्ही एवढं अवघड कामं कशाला करायची. तर बघा या ठिकाणी एक बटन आहे, त्या ठिकाणी फक्त आपल्याला असं प्रेस करायचं आहे. जसं आपण या बटनाला प्रेस करतो तसं पुढच्या बाजूने एक स्प्रे उडतो, म्हणजे आपण जे लिक्विड म्हणा किंवा फिनेल म्हणा, पाणी म्हणा, त्यामध्ये बॉटलमध्ये जे भरलं आहे त्याचा फक्त असा स्प्रे पुढे उडतो. आणि बघा अगदी पाण्याचा वापर म्हणजे बकेटमध्ये पाणी घ्यायची तर अजिबात गरज नाही. या ठिकाणाहून बघा इथून असा स्प्रे उडतो आणि बघा मी तुम्हाला हे सर्व पुसूनसुद्धा दाखवत आहे. याला फक्त दाबायचं आहे आणि पुढे स्प्रे उडतो आणि आपली जी फरशी आहे ज्या ज्या ठिकाणी खराब झालेली आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे फक्त स्प्रे करत जायचं आहे आणि पुसायचं आहे, बस एवढंच करायचं आहे. अगदी चुटकीमध्ये तुम्ही सर्व घराची जी फरशी आहे ती पुसू शकतात. अगदी कमी किमतीमध्ये हे मला रिसीव्ह झालेलं आहे, फक्त 350 रुपये याची किंमत आहे. आणि जर हे तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट्समध्ये मी तुम्हाला याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे जाऊन याला घेऊ शकतात. तर बघा मी तुम्हाला याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा. आणि खूप छान वस्तू आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मेशोच्या वस्तू खराब निघतात, तसं अजिबात नाही आहे. मी स्वतः याला घेतला आणि सर्व पूर्ण रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केला. तर बघा फक्त आपल्याला इथून पाठीमागून फक्त एक बटन आहे तेवढं दाबायचं आणि पुढे जो स्प्रे आहे तो लाईव्ह तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळेमध्ये आपण भरपूर फरशी पुसू शकतो. सोफ्याखालीसुद्धा व्यवस्थित आपण याला टाकू शकतो. आता काय होतं की आपण ज्यावेळेस हाताने वगैरे फरशी पुसायला जातो तर त्यावेळेस सोफ्याखाली आपल्याला व्यवस्थित असा कपडा जात नाहीत किंवा आपल्याला ते जास्त मेहनत देखील घ्यावी लागते किंवा कॉटखाली वगैरे. तर तुम्ही बघा, जसं पाहिजे तसं याला रोटेट करू फरशी पुसू शकतात. अगदी सोपी पद्धत आहे, खूप कामाची ही वस्तू आहे, त्यामुळे अजिबात काय म्हणतात त्याला पैशाची पण खूप बचत होत आहे. तसंही आपण असा बकेटवाला जो mop खरेदी करायला गेलो की आपल्याला 1200-1300 रुपये तर आरामात लागतात, त्यापेक्षा तुम्ही हे नक्की घेऊ शकतात. आणि बघा, स्प्रे जो आहे तो कितीही लांबपर्यंत उडतो आणि आपला जो सोफ्याखालचा जो स्पेस आहे किंवा कॉट वगैरे बेड वगैरे असेल त्याखालीसुद्धा तुम्ही अगदी आरामात याला क्लीन करू शकतात, कारण कुठल्याही कमी जागेमध्ये हे मावतं आणि रोटेटसुद्धा होतं. खूप छान आहे. मी तर याला स्वतः घेऊन ठेवणार आहे, म्हणजे रिटर्न काही देणार नाही आहे, स्वतःलाच ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा याला नक्की घेऊ शकतात. आणि त्यामध्ये आपण जे केमिकल म्हणजे आपलं जे फरशी पुसण्यासाठीचं जे लिक्विड आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकू शकतो. आणि अशा प्रकारे आपल्याला बादलीमध्ये पाणी घेऊन फरशी पुसण्याची अजिबात गरज नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि फरशी पुसून झाल्यानंतर तुम्ही याला व्यवस्थित धुवून काढू शकतात आणि वाळल्यानंतर पुन्हा आहे तसंच वापर करू शकतात. I hope की व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्रपरिवारास शेअर करा. आणि हा mop जर तुम्हाला घ्यायचा असेल स्प्रेवाला तर त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला नक्की घेऊ शकतात. चलो बाय.